ज्येष्ठ नेते Chhagan Bhujabal यांना महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात सहभागी करून न घेतल्यानं ते नाराज आहेत. नागपूर हिवाळी अधिवेशन सोडून ते पुन्हा नाशिकमध्ये आलेत. समता परिषदेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संवाद साधलाय. नाराज भुजबळ यांनी पक्ष नेतृत्व अजित पवार यांच्यावर देखील आगपाखड केली आहे. कोणता वादा मी दादाला मानत नाही अशा शब्दात भुजबळ अजितदादांविरोधात आक्रमक झालेत. दरम्यान Chhagan Bhujabal यांनी त्यांच्या येवला संपर्क कार्यालयात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी संवाद साधलाय. यावेळी बोलताना आपण शून्यातून लढा देऊन निर्माण करणारे लोक आहोत, त्यामुळे आपण पुन्हा लढू. हा लढा मंत्रिपदाचा नाही तर अस्मितेचा आहे. आपण अनेकदा मंत्रिपदावर काम केलंय. गेल्या चाळीस वर्षाहून अधिक काळापासून आपण काम करत आहोत, त्यामुळे हा प्रश्न मंत्रिपदाचा नाही, आपला हा लढा अस्मितेचा आहे. त्यामुळे सर्वांनी एकसंघ राहून काम करावं. मतदारसंघातील जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय आपण घेणार नाही, असंही Chhagan Bhujabal यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.